सदलग्यात ब्रह्मकुमारी केंद्रात कृष्ण जन्माष्टमी वेशभूषा स्पर्धा. सदलगा येथील प्रजापिता ब्रह्माकुमारी ईश्वरीय विश्वविद्यालयाच्या सभागृहात श्रीकृष्ण जन्माष्टमी निमित्त विज्ञान मुलांच्या श्रीकृष्णाच्या वेशभूषेच्या स्पर्धा, त्यासोबत गोपनृत्य स्पर्धा आयोजित केल्या होत्या.
वेशभूषामध्ये खुशी हलसवडे आणि गोपनृत्य स्पर्धेमध्ये देसाई ग्रुप यांनी पहिला क्रमांक पटकावला. विजेत्यांना बक्षीस वितरण करून सर्व स्पर्धकांना श्रीकृष्णाचे भावचित्र भेट म्हणून देण्यात आलं. यानंतर सेवा केंद्राच्या मुख्य संचालिका बी के सुनंदा दिदींनी श्रीकृष्ण जन्माष्टमीबद्दल सविस्तर मनोगत व्यक्त केलं. कार्यक्रमासाठी मान्यवर ब्रह्मकुमारी संस्थेचे कार्यकर्ते बालचमू मोठ्या संख्येने उपस्थित होते. कार्यक्रमाचं निरूपण संतोष हलसवडे यांनी केलं. महानकार्य न्यूजसाठी तात्यासाहेब कदम, सदलगा. ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.